नमस्कार मॅडम. 40 नंतर आपली आरोग्याची काळजी महिलांनी कशी घेतली पाहिजे?
तर 40ी नंतर मी जसं म्हणलं तसं 40ी नंतर घेण्याच्या 35 ते 40मध्ये आपण आपलं शेड्यूल सेट करायचं, टाइम टेबल, एक्सरसाइज, दररोज सकाळी 1 तास योगा, संध्याकाळी 1 तास एरोबिक्स, वॉकिंग, मैत्रिणी बनवायच्या, कारण की ऑलरेडी आपले मुलं मोठे झालेले असतात, त्यांचं 10th 11th 12th झालं की मग घरी आजकाल कुणी राहत नाही आणि मग एक एकलकोंडेपणा ते येऊ शकतो, तर तो आला नाही पाहिजे म्हणून 40 नंतर थोडंसं फ्रेंड्सचं ग्रुप तयार करणे, तुम्ही हे जे करताय ते खूपच चांगली गोष्ट आहे, असे काहीतरी ॲक्टिव्हिटीज करत राहणे, थोडंसं माइंड फ्रेश राहण्यासाठी. हे झालं आपल्या मेंटल परिस्थितीचं. फिजिकलसाठी एक्सरसाइज तर केलंच पाहिजे. डाएटमध्ये ज्या व्हेजिटेरियन्स आहेत त्यांनी त्यांच्या प्रोटीन इंटेकवरती एकदम जास्त लक्ष दिलं पाहिजे. आजकाल भेसळपणा एवढा वाढला आहे सगळ्याच गोष्टीतला की आपण जी पण गोष्ट खातोय त्याच्याबद्दल आपण एवढा विचार केला पाहिजे की बाबा ते बनतंय कसं, तयार कसं होतंय, वाढतंय कसं, त्याच्यामध्ये किती केमिकल्स जात आहेत. जर आपण एवढा विचारपूर्वक आहाराकडं दिलं लक्ष तर मग आपल्यामध्ये आणि आपल्या पूर्वजांमध्ये काही जास्त फरक नाही राहणार.